आग्रेशी दोस्ती लय भारी, आग्रेशी दुश्मनी खल्लास.
जिथं जिथं चर्चा तुमची हो झाली, नावाला तुमच्या डिमांड आली. जिथं जिथं चर्चा तुमची हो झाली, नावाला तुमच्या
मना तुमच्याकडून वचन पाहिजे आहे.
हनुमानाची गदा न बाबूचा वादा कवाच तुटणार नाही.
डिमांड आली. ओ शेठ, तुम्ही नादच केला थेट. बाबू शेठ, तुम्ही माणूस हाय लई ग्रेट.
बाबू बाबू नाही बाबूशेठ या नावानं आगरी कोळी भाषेतला प्राधान्य देणारं अशा प्रकारचं एक चित्रपट आमचे बाबूशेठ भोईर हे प्रकाश प्रदर्शित करत आहेत. एक सामान्यमधून एक अतिशय मोठ्या ह्याच्यामध्ये धडाडीनं आपलं कर्तृत्व गाजवणारे हे बाबूशेठ हे व्यक्ती लहान पण त्यांची कीर्ती महान अशा प्रकारचं हे व्यक्तिमत्व आहे. समाजामध्ये अतिशय लोकप्रिय झालेले आहेत. साधारणतः असं आहे की आपल्याकडं आगरी कोळी बघितलं की जर थोडंसं मान जर खाली घालून बोललं जातं, बघितलं जातं त्यांच्याकडं, पण तशा प्रकारे नसताना या समाजात सध्या अतिशय मोठमोठी उत्तुंग व्यक्तिमत्वाची माणसं झालेली आहेत. विविध क्षेत्रात त्यांनी काम केलेलं आहे आणि अशाच रीतीनं आमच्या कोपरा गावातील हे बाबूशेठ हे अतिशय ही व्यक्तीसुद्धा आहे की त्यांनी आतापर्यंत चार चित्रपट प्रदर्शित केलेले आहेत आणि आता हा अतिशय चांगला सामान्य माणसाचं जीवन चित्रित करणारा पण सामान्यातून असामान्य व्यक्तिमत्व घडलेलं हे व्यक्तिचित्र आगरी कोळी भाषेतून फक्त आगरी कोळ्यांनाच नव्हे तर सर्व समाजाला, सर्व महाराष्ट्राला नक् महाराष्ट्रात नक्कीच लोकप्रिय होईल याची मला खात्री वाटते. दोन ऑगस्ट रोजी हा चित्रपट होतोय. मला वाटते आपण सर्वांनी हा पाहावा आणि त्या दृष्टीनं मी या चित्रपटाला त्या बाबूशेठना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतोय. भविष्य काळामध्ये आणखीन त्यांच्याकडनं मोठमोठ्या अपेक्षा पूर्ण होतील असं मला नक्कीच म्हणावंच वाटतं. धन्यवाद, पुन्हा शुभेच्छा. नमस्कार.
बाबू शेठ, तुम्ही माणूस हाय लई ग्रेट.
बाबूचा का साम्राज्य उद्ध्वस्त करून टाकेन मी. मी बाबूचा अंत आहे.